तुला काय वाटतंय सुशाल, आता अल्पेश यांची बॅटिंग आहे आणि वैभव जाधव आपल्याला मैदानावरती खेळताना दिसणार?
अजून मला डाऊट आहे थोडासा, बघू आता पुढं काय होतं.
नाही नाही, अल्पेशनी शब्द दिलाय मला, नाहीतर तो बोलला की जर वैभवला खेळायला आता घेतलं ना डायरेक्ट दुकानात.
मी काय बोलतो?
हे आंबट डान छोटे डान.
रणजित चव्हाण यांनी आता मात्र वैयक्तिक पहिलं संघाकडून तिसरं शतक विकास
मला खेळायलाच नाही घेतला यांनी पीपीएल ला, माझ्यावर अन्याय झालाय. मुझे हर्ट हुआ है बिग बॉस.
तुला नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय आपल्या पीपीएलच्या मॅचेस. आजपासून तुम्ही ऑप्शनचा ब्लॉग बघितलाच असेल, तर आजपासून आपल्या पीपीएलच्या मॅचेस चालू होत आहेत. पहिली मॅच आहे कोणाची?
रुद्रांश इलेव्हन आणि
आहे कुठली तरी आहे मॅच चालू पहिली. आपली दुसरी मॅच आहे, तर आपण दुसरी मॅचला बघू. आपण दुसऱ्या मॅचवर फोकस ठेवू. कुठली?
स्वरा स्वरा इलेव्हन असं काहीतरी.
बघा, नियम सांगतोय स्पर्धेचे, प्रत्येक टीमसाठी एक एक रिव्ह्यू दिला जाईल.
आणि आपला कडक बॉलर कप्या, कपडे घातले ना तिने अजून.
तो रिव्ह्यू फक्त तुम्ही व्हाईट बॉल साठी किंवा वेस्ट हाईट नो साठी वापर करू शकता.
हा दुसरा कडक बॉलर आणि तिसरा कडक बॉलर आणि
ऑफिशियल पंच कुठल्याही
हा वन
आमचे ओनर रोशनजी वालगुडे.
गोष्टीसाठी रिव्ह्यू घेऊ शकतायत, त्यांना अधिकार देण्यात आलेला आहे. जर तुम्हाला ऑफिशियल पंचांना एखादा डिसिजन डाऊटफुल वाटतोय तर तुम्ही रिव्ह्यू घेऊ शकता.
काय वाटतं तुम्हाला टीमचा आपल्या परफॉर्मन्स बद्दल? प्रॅक्टिस बिक्टिस तुम्ही बघायला तर आलात नाही कधी?
प्रमुख मान्यवरांना विनंती आहे की आपण मुख्य मंचावरती येऊन स्थानपन्न व्हायचंय.
अं, दरवर्षीप्रमाणे आपण इथं बारा वर्ष खे- आपण समीरा फायटर या नावाने खेळतो टीम. लास्ट वर्षीचा पण आपण चॅम्पियन झालेलो आहेत, तर या वर्षी नक्कीच आपण चॅम्पियन होण्याचा प्रयत्न तर करणारच आहोत.
पॉझिटिव्ह वेने जाऊ आपण, कारण लास्टचे चॅम्पियन होत आपण.
शं शंभर टक्के, शंभर टक्के. लास्ट इयरला पण आपण चॅम्पियनच झालेलो आहोत, त्याच्यामुळे यंदा पण जरा होप्स तर जास्तच आहेत आम्हाला, तर होणारच नक्की.
चला मैदान खाली करायचंय, विनंती असेल. प्रमुख मान्यवर खऱ्या अर्थाने उद्घाटन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेत आणि ज्या ज्या वेळी
म्हणजे चांगला कॉन्फिडन्स आहे, ओव्हर कॉन्फिडन्स नाही, चांगला कॉन्फिडन्स आहे.
कॉन्फिडन्स आहे आपल्याला, ओव्हर कॉन्फिडन्सनी बोलत पण नाही.
परळी ग्रामपंचायत प्रीमियर लीग वर्ष पहिलं ज्यावेळेस करण्यात आलं होतं
तसं साईबाबांना प- सकाळी मागणं पण घा- घालून आलेलो आहे, सर्व व्यवस्थित
फुल तयारी,
त्यावेळेस आम्हाला
होऊन जाईल.
फुल तयारी.
सांगितलं होतं रणजितदादा परदेशी यांनी, संतोष शेठ देशमुख.
आपण आता आयकॉनला भेटू, आपल्या जो टीमचा आपला एक्का आहे त्याला विचारू काय वाटतंय.
आपण आता थोड्याच वेळामध्ये स्वागत आणि सन्मान घेतोय.
आयकॉन, मॅच आपली दुसरी आहे, तर काय वाटतंय तुला?
हा,
रुद्रांश चॅलेंजर्सने टॉस विन झालाय पहिल्याच मॅचचा.
आपल्या कॉन्फिडन्सने आताच आपण ओनरची पण थोडीशी छोटीशी बाईट घेतली, त्यांना विचारला, ते पण बोलले गेल्या वर्षी जे आपण चॅम्पियन होत तर आपला
डिसिजन काय आपलं? क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे.
शंभर टक्के.
कॉन्फिडन्स चांगला आहे. आणि गेल्या वर्षीचा चॅम्पियन टीम पण तुझ्या तुझ्या ह्याच्यातच झाली, तुझ्या कॅप्टन्सी मध्ये झाले, तर
गेल्या वर्षी चॅम्पियन आहे आपणच आहे.
चला आता कमिटी मेंबर्स आपण या स्वागत आणि
तुझा कॉन्फिडन्स कुठल्या लेवलचा आहे?
माझा कॉन्फिडन्स हाय लेवलला आहे.
सन्मान घेतोय आपण राजभाई.
शेवटी मागच्या वर्षीचा चॅम्पियन पण मीच होतो, पण या वर्षी पण चांगला प्रयत्न करू खेळायचा आणि बघ पहिल्या प्रथम क्रमांकाचा मारायचा प्रयत्न करू.
तुझा सगळ्यात महत्वाचा कडक बॉलर जे मी ऑप्शनला तुझ्या सोबतच होतो, मला माहिती आहे, ज्याच्यावर तुझी नजर होती का आता कडक आलाय, त्याच्यानंतरचा कडक आलाय, पण त्याच्यानंतरचा जो मेन बॉलर असतो तिसऱ्या चौथ्यासाठी, ती तू सागर कदमकडे तुझी नजर होती सगळी.
सागर कदम म्हणजे बेस्ट बॉलर झालेला बॉलर आहे तो,
आणि त्यांचे झाले
तर आपण स्वागत आणि
अतिशय डेंजर बॉलर आहे तो,
प्रॅक्टिस पण चालू झाले, तुम्ही बघताय
सन्मानाला सुरुवात करतोय.
डेंजर, एकदम डेंजर,
ग्रुप ग्रामपंचायत परळीचे
म्हणजे दांड्याच्या दांड्या सगळ्या उडून टाकणार तो
full full direct
माजी sarpanch
शंभर टक्के.
danger danger bowler direct.
Dattashet आवासकर इथे उपस्थित, त्यांचा
तुमचा कॉन्फिडन्स काय याच्याबद्दल?
शंभर टक्के मॅच जिंकून देणार मी माझ्या टीमला.
आपण स्वागत आणि सन्मान करतोय.
वा,
त्यांनी स्वीकार करायचा. माजी सरपंच
तुला काय वाटतंय, तू एवढ्या लवकर आलायस?
सन्मान करतोय परळी ग्रामपंचायत माध्यमातून.
घरी जाऊ. घरी जाऊ परत.
स्वीकार करायचा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
घरी जातस.
असं वाटत नाही तुला लवकर बिकर यायला पाहिजे होतास? कडक बॉलर आहे सांगा तू. हा?
तसेच
तोंड दाखव पहिले, तोंड दाखव.
या परळी जांभूळ
मला खेळायलाच नाही घेतला यांनी PPL ला. माझ्यावर अन्याय झालाय. मुझे हर्ट हुआ है बिग बॉस.
तुला माहितीये, पहिली मॅच टाकली हॅट्रिक, पण युट्यूब मध्ये रेकॉर्डच नाही झाला.
अरे ते मंगळवार आहे ना, लाईट गेले त्याच्यामुळे थोडासा.
तुला काय वाटतंय?
वैभवला खेळायला घे पहिले.
तर ते बॉलिंग बिलिंगच्या नंतर.
इम्पॉर्टंट ते किती झालं?
दुकान दुकान बंद करून.
दुकान दुकान बंद करून सपोर्टर
केलाय माझ्या?
किती परिस्थिती वाईट आहे.
तिथं दाखवला, बोललो हे बघ सपोर्टर तयारी बघितली.
हे भारत. अरे तू बारा होता.
शंभर टक्के.
बाकी मी बघतो काय करा.
नको नको.
हा? बाकी बघतो मी काय करायचं.
जर बसवला.
काय करणार त्यांनी चुत्या?
एकदम सरळ बॉल टाकतो.
कोण?
आता वैभव जाधव.
ए, ती माझी संस्कारची बॅट कुठं आहे?
बघ, कालच आणली, सुमित डोंगरेकडे दिली होती. चारशे चाळीस ग्राम कमी करून आणली.
कसं?
इथनं काढली. तुला काय वाटते सुशाल, आता अल्पेश यांची बॅटिंग आहे आणि वैभव जाधव आपल्याला मैदानावरती खेळताना दिसणार.
अजून मला डाऊट आहे थोडासा.
बड़ा हरामी हो बेटा.
बघू आता पुढं काय होतं.
नाही नाही, अल्पेशनी शब्द दिलाय मला, नाहीतर तो बोलला की जर वैभवला खेळायला आता घेतला ना, डायरेक्ट दुकानात.
मी काय बोल, जर वायब्यानी बॉल सोडले, एक बॉल तीन पाहिजेत समजा, आणि वायब्याकडे कॅच आली तर मला तुला वाटतं वायब्या परत ग्राउंडवर दिसल?
हा. वैभ्याचं क्रिकेट करिअर चालू होता संपल, ये तो चालू होते ही खत्म हो गया असं होऊन जाईल. इथं रोशन बसलाय, रोशनला खेळायला बारावा म्हणून पण नाही घेतला आज.
आठ रनाची ओव्हर टाकली, आठ रनाची.
अरे तेव्हा आठच रन पाहिजे होते.
आता या मॅचला
रन पाहिजे होते, दोन बॉलात आठ रन दिले आणि बोलतो आठ रन.
आणि इथं साईड साईड यावेळेस गाऱ्या काय करल, मारल का नाही?
चौकात.
आता मात्र स्ट्राईक वर अल्पेश दळवी, वैभ्याच्या टीमचा कॅप्टन, ज्याने वैभ्याला आता खेळायला घेतलाय की नाही काय माहिती नाही, फिल्डिंगला गेल्यावर आम्हाला समजल. दोन मॅच बस.
धन्यवाद. वळतोय मैदानावरती, आपण पाहतोय पहिलं षटक चालू आहे आणि या
बोलून रिव्हर्स आणि बाउंड्री. अरे बाबा बाबा बाबा.
सक्सेस ठरतोय चेंडू गोळीच्या
मारला का ना रिव्हर्स?
मारला मारला.
हा चार धावांसाठी चौकार डीजे.
आता रोशाला पुढच्या मॅच वीस रन.
मारणार आता.
चेंडू मात्र यावेळेस हवेत, अजित देसाई मात्र चेंडूच्या खाली येतोय आणि इथे मात्र माय गॉड, अजित सारख्या खेळाडूकडनं अशा चुका जर होतील तर नक्कीच थोडस महागडं नक्कीच म्हणावं लागेल. यावेळेस अल्पेश ठरेल असं वाटतंय कदाचित. जीवनदान भेटलं यावेळेस.
डोक्याला आता
हे आंबट डान्स होते डान्स.
डान्स डान्स तसं ना, असं असं
अरे याचा लगीन ठरलाय, जायला मोठा हो जरा. आता मित्रांनो बघूया वैभव जाधवला संधी मिळते का नाही. आईच्या गावात कॅमेरावर गेला.
मिळणार मिळणार, शंभर टक्के मिळणार.
रोशा तर बोलते मिळणार. अल्पेश दिलो.
गपरे यार.
कमॉन वैभव, वैभव वरडा जरा, वैभव वैभव
वैभव वैभव वैभव.
असं वाटतंय आता.
आणि वैभव जाधव येतोय येतोय आणि वैभव
आणि वैभव आलेला आहे, पाया बिया पडला मैदानाच्या आतमध्ये वैभव. <laughs> नको रे नको रे नको.
आणि हा वैभव जाधव
वैभव जाधव जाम वर्षात ना पुन्हा एकदा मैदानात उतरते परळी ग्रामपंचायत प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस मध्ये.
ज्युनियर आकाश तारेकर म्हणून ओळख ओळखला जातो.
मागाशी त्याला बोललो उन्हात का बसले, तो बोलते मी वंडर बॉय. म्हटलं ठीक आहे, माझीच चुकी झाली तुला विचारून.
आणि आता बॅटिंगला गरज होती भावाशी, पण काही कारणास्तव ना भेट.
त्यातलं ठीक आहे, आता कुठं उभा राहते फिल्डिंगला त्यावर डिपेंड आहे. आपल्या जर जवळ आला तर मग मजा येईल.
मग मग काय आकाश तारेकरला भेटायला भेटेल ना.
चला गणपती बाप्पा मोरया.